लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वर मतदारसंघातून एक मोठी बातमी समोर येते. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार लकी जाधव यांच्या प्रचारार्थ आज नाशिकमध्ये आलेले आहेत. त्र्यंबकेश्वर या ठिकाणी त्यांची सभा पार पडणार होती, मात्र सभेपूर्वीच अचानक आलेल्या वादळामुळे सभामंडप उडून गेलेला आहे. सभेला मोठा जनसमुदाय देखील लोटलेला होता. सभामंडप हवेत उडाल्यानं काही वेळ या ठिकाणी गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली होती. कार्यकर्त्यांची त्यामुळे चांगलीच पळापळ झाली. तसेच काही कार्यकर्ते किरकोळरित्या या घटनेत जखमी झालेले आहे. सभेच्या दिशेनं रवाना झालेले मल्लिकार्जुन खरगे या प्रकारामुळे पुन्हा माघारी फिरले असल्याचं समजतंय. हेलिपॅडवरून मल्लिकार्जुन खरगे यांचा ताफा सभेच्या ठिकाणी मार्गस्थ होत होता, मात्र सभामंडप उडून गेल्यानं आणि कार्यकर्त्यांची पळापळ झाल्यानं आता मल्लिकार्जुन खरगे यांचा ताफा पुन्हा माघारी फिरलेला आहे. Bureau report, Nashik news, Trimbakeshwar.